हळूहळू पूर परिस्थिती ओसरण्यास सुरुवात झाली असून कारधा येथील वैनगंगा नदीची पाणी पातळी 244.96 मीटरवर आहे. मागील 3 ते 4 दिवसांपासून भंडारा जिल्ह्यातील पुरामुळे विस्कटलेली स्थिती हळूहळू निवळत असून जनजीवन पूर्वपदावर येत आहे. भंडारा जिल्ह्यात पुरामुळे दिनांक 9 जुलै रोजी पूरबाधित 306 कुटुंबियांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले होते. भंडारा जिल्ह्याची जीवनदायिनी मानली जाणारी वैनगंगा नदीला पूर आल्याने भंडारा शहरासह जिल्ह्यातील विविध गावांमध्ये पुराच्या पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत झाले होते. मात्र आता पावसाने उसंत घेतल्याने पूरपरिस्थिती ओसरण्यास सुरुवात झाली आहे. दिनांक 10 जुलै रोजी सकाळी 9 वाजता दरम्यान कारधा येथील वैनगंगा नदीची पाणी पातळी 244.96 मीटर नोंदविण्यात आली असून ही पातळी इशारा पातळीच्या खाली आहे. मात्र खबरदारीचा इशारा म्हणून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण भंडाराच्या वतीने नदीकाठावरील गावांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.